तर हे बघा पालक, ज्या वेळेस पालकाला भाव होता तर त्यावेळेस हा पालक खूप छान होता, चांगला होता. त्यावेळेस त्याचा पैसे झाले नाहीत कारण पुढं गेला म्हणून. आणि आता जो पालक आता वाढलाय, पालकाला भाव आलेला आहे. तर काल मी 15 रुपयाला का काय गड्डी नेली, म्हणून मला इथला पालक न्यायला यावं, तर इथला पालक पार किडला. बघा ना किती नुकसान झाली या पालकाची. आणि पैसे होते त्यावेळेस तो पालक स्वस्त होता म्हणून व्यापारी लोक न्यायला आले नाहीत त्या पालकाला कोणी. आणि आता आता पालक महागलाय तर आता पालक नाही आहे. असं असतं, सोनं ती चांदी होतं म्हणतात करा का नाही. आला सीझन तर आला, भेटले पैसे, नाही भेटले तर नाही, गेले की गेले. तर ह्याचं बी लावलं, पुन्हा खुरपणी, बायांची पगार, असं मिळून पैसे गेले असतील ना शेतकऱ्याचे, ते सुद्धा हाती लागले नाहीत त्यांच्या. वाया गेला, कीड गेली पालकाला, काढला पण नाही आणि काहीच नाही, भाऊच नव्हता त्यावेळेस. असं असतं, सीझनमध्ये सापडली की सापडली. आता पहिली कोथिंबीर 5-10ला होती, आता झाली 20 रुपयाला. तर आता कोथिंबीरची सीझन बी संपत आली, आता कोथिंबीर बी नाही. असा शेतकऱ्याला फटका बसतो. भेटले पैसे भेटतात, नाही भेटले की नाही भेटत, मग काय मुद्दल बी भेटत नाही आणि काहीच भेटत नाही. असं असतं. मधल्यांना पैसे जास्त भेटतात, हाय का नाही अनिता ताई? तर अनिता ताईला बी घेऊन आले का नाही? पालक आता महागलाय का नाही? आता पालक महागलाय. आ पावसामुळं महागला. आणि ज्यावेळेस स्वस्त होता तर त्याला ह्याला व्यापार कोण विचारत नव्हते. असं असतं, कधी भेटतं कधी नाही भेटत. ही शापूची भाजी आहे, असं आहे. तर त्याला म्हणलं पालक बघावं, पण काही नाही आहे इथं पालक, पण सगळा पालक किडलेला आहे. हॉटेलवर न्यायचा होता आपल्याला पालक, त्यामुळे आलते, पण नाही आहे पालक असा. तर हे बघा नर्सरी पण आहे, थोडं झाडांना ठेवलेलं आहे असं, इकडं झाडं लावतात आणि इकडं असं, आणि इकडं शेत आणि पलीकड त्या बाजूला ऊस चालू आहे. तर असं थोडं थोडं करतात आपलं. तर लावला होता त्यांनी पालक, पण काही नाही पालकाचं भेटलं त्यांचं, गेले लॉसमध्ये ते. ही शापूची भाजी आहे, थोडी थोडी अशी लावली त्यांनी. असं चालतं बघा, सगळं सगळं किडला किडला किडला, काहीच नाही राहिलेला. तर चिखल झालेला आहे, गडलाय. आज पाऊस नाहीये म्हणून आलोय आम्ही, नाहीतर या प्राणात पाय आहे का नाही? हा नर्सरी आहे, नर्सरी ते गेले फुलं बरीच होते ते आलेले. असं असतं. तर चला बाय. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा. आणि ताई फिरून आली पार जत्रा बत्र बकरं बिकरं खाऊन चांगलं चुंगलं आहे का नाही? कस काय झाला देव देव तुमचा? होय हा ना. <laughs> तर चला. तर हे बघा पेरू, बघा झाडाला किती पेरू लागलेले आहेत. आणि त्या ताईच्या झाडाला पेरू लागले. गावरायना लागले असते तर विकत आणायचीच गरज नव्हती ह्यांना, नव्हती ना? हा राहत नाहीत तवर, अजून 2 महिने टाइम आहे.